माझ्या हातात जरी देण्यासारखं काही नसलं तरी माझ्या मागे माझ्या सोबत शिवसैनिक उभे आहेत, अख्खा महाराष्ट्र उभा आहे, कारण त्यांना माहिती आहे की शिवसेनेचं ब्रीदवाक्य एकच आहे, रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाय पर वचन न जाय. जिथे जिथे मी जात आहे तिथे कदाचित काही काही ठिकाणी गद्दारी झाली असेल, पण जो मूळ शिवसैनिक आहे तो तिकडच्या तिकडेच आहे, तो कुठेही हललेला नाही. ना शेतकरी सांगू शकतो हे, ना महिला सांगू शकतात, ना तरुण बेरोजगार किंवा रोजगार तरुण, ना पोलीस सांगू शकतात, ना IAS किंवा IPS अधिकारी सांगू शकतात की माझं सरकार आहे. हे गद्दारांचं सरकार आहे, गद्दार सोडलं तर कोणाचंच सरकार नाही. रक्त कोणाचं आहे तर ते रक्त ज्यांचं चित्र इथे लागलेलं ना त्यांचं, हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं रक्त माझ्यात आहे आणि हेच रक्त मी घेऊन तुमच्या सोबत आहे, कारण तुमचं आणि माझं रक्त एकच आहे, ते म्हणजे शिवसेनेचं रक्त आहे. आणि म्हणून आजपासून तुम्हाला सांगतो, जे जातील ते जातील, त्यांना जाऊ द्या. शून्यावर गेलं तरी आपण ह्या शून्यातून ब्रह्मांड निर्माण करायचं आणि आपल्याला पुन्हा एकदा राज्य आणायचं आहे. ही तयारी आपल्याला दाखवायची आहे. ताकद माझ्यात आहे, तुमच्यात आहे का? मी लढणार आहे. मी 32 वर्षाचा तरुण आहे, मी माझ्या महाराष्ट्रासाठी लढत आहे. तुम्ही मला सांभाळून घेणार का? तुम्ही मला ताकद आणि बळ देणार का? तुमचं प्रेम आणि आशीर्वाद देणार का? कारण ह्या ताकदीवर मी लढत आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही माझ्यासोबत उभे राहिलात तर जिंकणार म्हणजे जिंकणारच.